आता सोनगावमध्ये एंट्री झालेली आणि पहिल्यांदाच आलोय आम्ही इकडं. लग्न पण होतात बरं का,
आता आहे की तिथं एक लग्न.
लग्न होतात तुला सांगतोय मी इथं
मग काय तुम्हाला काय
लग्न होते ते ध्यानात राख.
चालू आहे भाऊजी पूजा. दुर्गा काय करते? देव बाप्पाच्या पाया पडते. तर सगळ्यांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर बघा आज सगळं काम सकाळच्या पारी आवरलंय आणि आज रविवार आहे, शाळेला पण सुट्टी या. आणि आज बघा सगळ्यांचं लवकर आवरलंय. राधूचं ओमचं सारखंच आहे, तिचं काय असतं काय माहिती सारखं सारखं.
आणि आज किती तारीख आहे? चौदा.
तर बघा सगळं आवरल्यानंतर राधूने बघा आज माझ्यावर जे देवपूजा केली, तिच्या मनानेच म्हणली मम्मी आज देवपूजा तू करू नको मी करते.
मित्रांना तर समज पंधरा.
तर मी त्याचा एवढं बनवलाय. तर बघा टाकलं नाही आणखीन, तिने आज देव देवाची पूजा केली बघा, लय भारी केली. फक्त वातन उदबत्ती मी लावून दिली. हिचं काय चाललंय इकडं का वाकडं दाखवते. आणि दुर्ग्या माऊचं पण झालंय बघा सगळं गंध पावडर करून, ओमचं पण झालंय इकडं रुसलाय, मोबाईल मागत हातात घेतलाय हातात ना त्याच्यामुळं. तर बघा आज आम्ही सकाळच्या पारी चाललोय शूटिंगला. कुठं ग राधा, कुठल्या गावाला?
आणि पानशी पाट. पप्पा कोणत्या गावाला जायचंय आपल्याला?
कुठलं कुठं कुठं जायचंय,
काय
सोनगाव सोनगाव
सोनगाव?
कुठं आहे ते?
हा
इथं इथून एक दहा पंधरा किलोमीटर आहे. एकदम चांगलं लोकेशन आहे, नदी फिदी समजा फिरायला.
तर बघा फक्त लेकरांचं शूटिंग.
हा गेली का कधी उगा बळच आपल्या पप्पाच्या हातात मारला गाड्या पोरीने. हा ते वय
लेक कोणाची या, लेक कोणाची,
अहो कधीच नेलं नाही तिला, कधी तिने बघितलं नाही. अयो ते वय म्हणते आपण जेवलेलो.
तिला काय कळलं हसायला. असं तर चेष्टा करतात राधाची. तर बघा फक्त लेकरांचं शूटिंग आहे, त्यात माझं तर काय नाही, तरी पण मला ह्यांनी म्हणलं चल.
खायला घे पोरांना,
काय झालं
तुला फिरायला चालवलंय, घरात बसून बसून कटाळ येतोय म्हणून.
खरंच का? होय खटाळ येतोय म्हणून का कुठं सोडून द्यायचं म्हणून
हा सोडून येतोय तिकडं पंढरपूरला, वाऱ्यात शिरतो आणि चुकली चुकली म्हणून निघून येतो घरी. आणि असल्या माणसाला कुठं हुडकाव म्हणून सांगतो माणसांना. गेली म्हणतो बायको चुकली स्टँडवर, बायको चुकली दिंडीत पंढरपूर गेली.
कायमचीच गेली म्हणून.
मग काय पांडुरंग हाय की महाग हाय असं तुला माझ्या अगोदर घरी पोच करेल.
मग काय.
हा ती काळा शर्ट घेतला का?
हा घेतलाय ह्यांचा एक शर्ट पण घेतलाय, दुर्गाच्या दोन तीन पॅन्टी आणि जेवण पण झालंय ह्यांचं.
हा, चला घर लावतो, चला
मी फक्त चहा खाल्ली, भूक काय नाही सकाळच्या पारी. ह्यांनी खाल्ली भाकरी, ही लेकरांनी पण खाल्लंय, नाश्ता केला, थोडं थोडं खायलाही खाल्लंय. तर नुसती लेकरांचे लेकरांचे कपडे धुवून टाकले तिथं आतच टाकलेत गॅलरीत, कारण सकाळपासून झिमझिम येते, पाऊस येतोय, आभाळ पण जास्त आहे त्याच्यामुळं. तर इथं बॅग भरली आणि लेकरांना बिस्किटं पण घेतल्यात खायला. घरी पोट भरून खाल्लंय लेकरांनी, पिहुडेला आणि दुर्गाला बिस्किटं घेतल्यात. दुसरं काय घ्यावं तर नीटनाटकं खात नाहीत, तर तिथं गेल्यावरती सगळे घाण करतात. तर असू द्या, भाऊजी यायला लागलं पोरांना घ्यायला. ह्यांना म्हणलं चौकापर्यंत चला, तोपर्यंत भाऊजी येतात. हो लावा की दार.
चला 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 तिथं.
गाडी पैसे जाऊन थांबा. ही बारकी चप्पल घे की हिला, हिला चप्पल घे,
हो का दुर्गाची घाई. हा घेते की दुर्गाची घाई. गाडी म्हणलं चला म्हणलं की सगळ्यांच्या आधी पळते गाडीवर.
हिला चप्पल घाल. कशामुळं
इथं ठेवला होता बारकुसा चुटुकला बुट दुर्गा मावचा. हो लावा दार तिकडनं. आणि पाणी पण घेतलंय फिल्टरचं लेकरांना प्यायला बाटलीत. तर असू द्या, तिथं गेल्यानंतर बघू कसं शूटिंग आहे कसं नाही आणि लेकरांचं कुठलं कुठलं शिन आहे ते आणि लोकेशन पण बघू कुठं आहे.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय. मी पाण्याची पण बॉटल.
लावलंय की वाटतं काजळ का. तर इथं बघा राधूला घेतलंय काजळ लावण्यासाठी. तिथं गेल्या मेकअप करायचा आणि पावडरचा डबा कांगवा आणि बाकीचं सामान गाडीत आहे ते दिवशी नेलेलं. चला लावा किंवा दार बुट घरात दार लावायचं तिकडनं म्हणून. चल बाबा
मम्मी हे तर कुठं गे?
ह्या कप्प्यात काजळ टाक, ह्या कप्प्यात.
हे तर कुठं गे?
ए दुर्गा तू उतर खाली लवकर, तुला कुठं चालवलंय, तुला नाही न्यायचं, उतर लवकर उतर खाली. किती रगीलपणा करते, उतर म्हणला उतरती का?
शाळेत नाही जात आता.
बघा दुर्गा उतरते तरी का.
माहिती नाही का?
आज रविवार आहे की हो, असं का करताय? झोप झाली नाही का तुमची?
रविवारी ट्युशन असतात.
संध्याकाळ असतो चार वाजता.
आम्ही काकीकडे चाललोय आता बघा.
काका आता शिकले गेलात घरून आहे का नाही?
हा त्याच्यामुळे आम्ही चाललोय.
तो चौकाच्या पुढं आलो आहे ना राधा?
हा
जा राधा मग.
मला जायचंय.
ए जा की.
मग का जाऊ?
आता कसं करायचं, इतक्या जायचं जायचं म्हणतात गाडीत, आता आलं तर नको म्हणताय.
बस तर तुला जायचंय राधा का?
काय होतंय, जा पाऊस येईन एका एकात.
नाही.
ओम आणि दुर्गा गाडीत लावल्यात है ना. आता बघा आम्ही इथं थांबलो, ह्यांना पेरू दिसलं. ह्यांनी म्हणलं पे लेकरांना पेरू घ्यायचं का खायला, म्हणलं बघा घ्या. निबार निबार घेतलं तर लय पिकलेलं असलं की त्यात आळ्या निघतात, त्याच्यामुळं थोडं कच्चं घेतलं आहे ना राधू, तुला आवडतात ना. दुर्गा मग बसली गाडीत, एकदा गाडीत बसली म्हणजे उतरत काय नाही दुर्गा, तिला लय आवडतं गाडीत बसाय. दरे मी घेते थांब, नाही तर म्हणते मम्मी माझ्याकडे देते.
काय ही नुसती बॉटल.
आता आम्ही पोहोचलोय डोरल्यावाडीत आणि इथं पेट्रोल पंपावरती गाडी थांबवली.
आणि जायचं जाते.
ह्यांनी म्हणलं पेट्रोल हाय तरी पण टाकू शिल्लक, आधीमध्ये संपाय नको रस्त्यात, त्याच्यामुळे ह्यांनी चाललं तिकडं पुढं पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी. मी म्हणलं मी इथंच थांबते, जावा तुम्ही. राधूला म्हणलं थांब, राधू काय नाही थांबली. तर आता बघा डोरलेवाडीच्या पुढं लांब पुढं आलोय आणि आता कुठं कुठं चाललं होतं ना काहीच बोलता हे नाही, कारण मला काय माहिती नाही, त्याच्यामुळे मला काय बोला काय नाही तेच कळणार
फक्त म्हणा आता ही जीप चालली, ही वाहन चाललं, डांबर आहे, झाड आहे, तिथं पोचलोय असं सांग.
नाही. झालं काय माहितीये का, मी कशासाठी व्हिडिओ चालू केला. आम्ही चाललो होतो, इथं गाडी उभी होती आणि इथं भाऊजी शूटिंग घेतात बैलगाडीत. बघा तिकडं पुढं लांबपर्यंत गेली ती बैलगाडी, कारण की बैलगाडीत पण कृष्णाचं भाऊजींचं आणि पूजाचं सीन आहेत शूटिंग, तर ते शूटिंग घेतात म्हणून आम्ही पण इथं थांबलोय. तर दुर्गा मावा आता पेरू खाते, वम पण खातोय. पिवडं नाही का आधी? होय बाया, पिहू नाही आणली,
येऊला घरी ठेवला आईपाशी.
घरीच ठेवलं वे. पिहूला ठेवलं घरी, पिहुडी कुणाकडेच राहत नाही त्याच्यामुळं घरी ठेवलंय. तर ह्यांनी सगळ्यांना पेरू खायला दिला, खात्यात लेकरं पण बाह्या पण.
कशाला
आता आल्यानंतर भाऊजी पूजा पण खात्यात. आ का
मी तर घेऊन चाला छोटे काढू.
का नको, ती तर आता ओढून काढली ना तरी ती बाहेर येणार नाही गाडीत.
ते ते झोपते ते झोपते ती झोपते.
तिला लय आवडतं गाडीत बसायला, नाही झोपत.
आता सोनगाव मध्ये एंट्री झालेली आणि पहिल्यांदाच आलोय आम्ही इकडं. इकडं सिंदेच्यात नदी आहे, इकडं बोट आहे, दिसली बोट मधनं यायचं.
त्यात पण घ्यायचंय ना
एक बोट गवली
हा.
लेकरं.
इकडं
एक बोट गवली आलं पटकन तर एकच असते तो बोट. ए नाही माझं ऐकून आधी.
इथं लग्न पण होतात बर का,
आता आहे की तिथं एक लग्न,
लग्न होतात तुला सांगतोय मी.
उई गाय की एक बोट
इथं
मग काय तुम्हाला का
आलं पटकन. काहीतरी आहे तिथं
लग्न होते ते ध्यानात राहू दे.
होय,
दिसते काहीतरी असं असं
हा
मग कशामुळे ध्यानात राहावं?
करते, असं असं दिसते.
तर डीजे वाजायला लागला
तिथं हॉल आहे का मंदिरात करतात?
मंदिरात, चिकलठाणच्या मंदिरावर कसं ताईचं चालतं तसं.
मंदिरात ना. हा तिथं आता सध्या चालू आहे.
धर.
दुर्गा दुर्गा माऊली भारी खेळते, आल्या आल्या नुसती इकडं तिकडं पळते बघा. हाय दुर्गा, मज्जा वाटते दुर्गाला. आणि आम्ही पहिल्यांदाच आलो इथं. तर ह्यांनी मला म्हणलं चल घरी एकटी काय करणार, म्हणून मी पण भाऊजीने शूटिंग घेतलं बघा. येता येता एकदम भारी वाटतं या रस्त्यात शूट घेतलेलं. तर लेकरं इकडं खेळतात. ओय नको आहे तिकडं जाऊ, इकडे या कृष्णा. मी मम्मीला नाव सांगेन, इकडे पायऱ्या नाही तिथं, इकडे उठला का, उठ लवकर. तर इथं बघा तुम्ही पाहू शकता, इथं नदी आहे आणि इथं नदीपाशी मंदिर पण आहे आणि इथं महादेवाची पिंड आहे, पिंड महादेवाची आणि नंदी ते पण आहे. आणि इकडं मोठं मंदिर आहे, तिकडं बघा लग्न आहे कोणाचं तरी ते चालू आहे. आणि इकडं अशी मस्तपैकी नदी, इकडं शूटिंग चालू आहे, भाऊजी पूजा तिकडं. दुर्गा काय करते? देवबाप्पाच्या पाया पडते, पाया पड देवबाप्पाच्या, हात लावते, लय वेळ झालं. पाया पड दुर्गा, ए बाळा पाया पड. काय तिथं बघ की हो, तिथं बघ की हो. हम्म, हिथं हात लाव, हिथं हात लाव, धर हिथं बघ. ते तिकडच बघते, भाऊजी पूजा आहेत. आता बघा निम्म शूटिंग झालंय आणि निम्म राहिलंय, तिकडं कृष्णाचं थोडं राहिलंय ते घेत्यात. आणि इकडं मी दिलंय लेकरांना खायला, भुका लागल्या, गुडशेव दिली तसली बघा गोड गोड शेव. ह्यांनी पण बसल्या तिथं. राधू हाय इकडं, तिला लय भारी वाटतंय. आणि तिकडं डीजेचे गाणे लागले तर आणि कृष्णा ओम राधू नुसती डान्स करतात. राधू इकडे या. ह्यांचं काय चाललंय दुर्गाचं, कॅमेऱ्याला काय करतात काय माहिती, काय करताय हो, काय झालं ह्यांनी? मग होय मग मग अशी लय भारी चालत होता स्टाईल मध्ये. पूजाला लय हसायला आलत त्याच. होय. आता पलीकडे ह्यांचा शिन लागलाय डाकूचा, असा शिन आहे कृष्णाला पळवून नेणार आहे, शिन लागलाय इकडं.